सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कान्हा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कान्हा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. ननंद माझी चावट बाई सांगते का तुला, ननंद माझी चावट बाई सांगते का तुला. सासू माझी रागीट भारी सांगते नवऱ्याला, सासू माझी चावट भारी सांगते नवऱ्याला, बाई सांगते नवऱ्याला. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कान्हा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. यमुनेच्या तीरावरती कटकट होते भारी, यमुनेच्या तीरावरती कटकट होते भारी. ते ऐकूनी कृष्ण कन्हैया आले घाई घाई, ते ऐकूनी कृष्ण कन्हैया आले घाई घाई, बाई आले घाई घाई. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कान्हा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. एका जनार्दनी यमुना तीरी वाजवीत होता पावा, एका जनार्दनी यमुना तीरी वाजवीत होता पावा. ते ऐकूनी कृष्ण कन्हैया करते तुमचा धावा, ते ऐकूनी कृष्ण कन्हैया करते तुमचा धावा, बाई करते तुमचा धावा.
सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कान्हा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील तुझला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला.